स्वातंत्र्यवीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर हिंदुत्व या संकल्पनेचे प्रणेते, सर्वसमावेशक हिंदुत्व मांडणारे होते. सावरकरांच्या मतानुसार हिंदुत्वाची व्याख्या पुढीलप्रमाणे: असिंधू सिंधूपर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभू चैव स वै हिंदू रीती स्मृता. अशा प्रकारे सावरकरांचं मात्र हिंदुत्वाविषयी वाक्य होतं. जर बघितलं तर एक स्वातंत्र्य सैनिक, राजकारणी, समाज सुधारक, मराठी कवी आणि लेखक देखील होते. हिंदू तत्वज्ञ, भाषाशुद्धी, लिपिशुद्धी ह्या चळवळीचे देखील ते प्रणेते होते. एकोणीसशे अडतीसच्या साहित्य संमेलनाचे देखील ते अध्यक्ष होते. बघूया नेमकं त्यांचा संपूर्ण जीवन कहाणी. सावरकरांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या शहरात झाला. त्यांचे वडील दामोदर पंत सावरकरांच्या तीन मुलांपैकी ते दुसरे होते. विनायक दामोदर सावरकरांना बाबाराव हे मोठे आणि नारायणराव सावरकर धाकटे भाऊ होते. सावरकरांची आई ते नऊ वर्षांचे असताना मात्र वारली. थोरल्या बंधूंच्या पत्नी येसुबाईंनी त्यांचा सांभाळ केला. सावरकरांच्या वडील इसवी सन अठराशे नव्याण्णवच्या प्लेगला मात्र बळी पडले. सावरकरांचं प्राथमिक शिक्षण नाशिकच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये झालं. लहानपणापासून अत्यंत बुद्धिमान. त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी स्वदेशीचा फटका, स्वतंत्रतेचे स्तोत्र ह्या रचना केल्या. चापेकर बंधूंना फाशी दिल्याचे वृत्त समजताच लहानग्या सावरकरांनी आपली कुलदेवी ती भगवती ह्याच्यापुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरेतो झुंजेन अशी मात्र शपथ घेतली. असे होते स्वातंत्र्यवीर सावरकर. विवाह झाला एकोणीसशे एक मध्ये विनायकराव यमुनाबाई यांच्याशी मात्र ते विवाहबद्ध झाले. लग्नानंतर इसवी सन एकोणीसशे दोन साली फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि इसवी सन एकोणीसशे सहा साली उच्च शिक्षणासाठी मात्र लंडनला गेले. राष्ट्रभक्त समूह गुप्त संघटना सावरकरांनी पागे आणि म्हस्कर या आपल्या साथीदारांच्या सहाय्याने मात्र स्थापन केले. मित्रमेळा ही संघटना या गुप्त संस्थेची प्रकट शाखा होती. ह्या संघटनेचे पुढे अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झालं. इटालियन क्रांतिकारक आणि विचारवंत जोसेफ मॅझिनी यांच्या यंग इटली या संस्थेच्या धर्तीवर नाव दिलं गेलं. सावरकरांनी पुण्यामध्ये इसवी सन एकोणीसशे पाच साली विदेशी कापडाची होळी केली. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी ठेवलेल्या शिवाजी शिष्यवृत्ती म्हणून कायद्याच्या अभ्यासासाठी सावरकर लंडनला गेले. ही शिष्यवृत्ती त्यांना देण्यात यावी अशी सूचना स्वतः लोकमान्य टिळकांनी केली होती. यांना लंडनमध्ये कायद्याचे शिक्षण घेऊन प्रतिष्ठित शिवाजी शिष्यवृत्ती प्राप्त झाली.
लंडनमधील इंडिया हाऊसमध्ये राहत असताना सावरकरांनी जोसेफ मॅझिनीच्या आत्मचरित्राचं मराठी भाषांतर केलं. या भाषांतराला जोडलेल्या प्रस्तावित सावरकरांनी सशस्त्र क्रांतीचं तत्वज्ञान विशद केलं होतं. या काळात अनेक युवकांनी प्रस्तावना मुग्ध होती. लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये अभिनव भारताचं क्रांतीपर्व सुरू झालं. मदनलाल धिंगरा हा सावरकरांचा पहिला हुतात्मा शिष्य. मदनलालने कर्जन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करून हसत हसत फाशी स्वीकारली. त्याच काळात त्यांनी इतर देशामध्ये क्रांतिकारक गटांशी संपर्क करून त्यांच्याकडून बॉम्ब तयार करण्याचं तंत्रज्ञान आत्मसात केलं. ते तंत्रज्ञान बावीस बाउसिंग पिस्तुले त्यांनी भारतात पाठवली. त्यापैकी एका पिस्तूलने नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध अनंत कान्हेरे या सोळा वर्षाच्या युवकाने केला. या प्रकरणात अनंत कान्हेरे, कृष्णाजी कर्वे, विनायक देशपांडे या अभिनव भारताच्या तीन सदस्यांना मात्र फाशी झाली. कलेक्टर जॅक्सनचे जनतेवर अन्याय वाढत होते. तसेच तो बाबाराव सावरकर यांच्या तुरुंगवासाला कारणीभूत ठरला होता. म्हणूनच क्रांतिकारकांनी जॅक्सनला यमसदनास पाठवलं. अठराशे सत्तावन्न मध्ये इंग्रजांविरुद्ध भारतात आलेल्या उठावाचा साधारण इतिहास सावरकरांनी लिहिला. हा उठाव म्हणजे केवळ बंड होय, हा इंग्रज इतिहासकारांचा निष्कर्ष सावरकरांनी सादर करून काढला आणि ब्रिटिश शासनाने हा ग्रंथ प्रकाशनापूर्वीच मात्र जप्त केला. पण सावरकरांच्या सत्यानंतर इंग्लंडच्या बाहेरून प्रसिद्ध करण्यास यश मिळवलं. ही या ग्रंथाची इंग्रजी आवृत्ती होती. मूळ मराठी ग्रंथाचे हस्तलिखित सावरकरांचे मित्र कुटिनो यांनी जपून ठेवलं होतं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रसिद्ध झाले. राजद्रोहपर लिखाण प्रसिद्ध केल्याचा आरोप ठेवून सावरकरांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर यांना ब्रिटिश शासनाने जन्मठेपेची शिक्षा देऊन काळ्या पाण्यावरती धाडलं. या घटनेचा बदला म्हणून लंडनमध्ये मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीला गोळ्या घातल्या. तर नाशिक येथे अनंत कान्हेरेने नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्याला जॅक्सन याला गोळ्या घालून ठार केलं आणि नाशिकच्या प्रकरणात वापरण्यात आलेली ब्राउनिंग जातीचे पिस्तुले सावरकरांनी चतुर्भुज अमीन याच्याकरवी धाडली होती. ब्रिटिश सरकारचा सोगा लागताच त्यांनी सावरकरांना तात्काळ अटक केली. समुद्रमार्गाने त्यांना भारतात आणले जात असताना सावरकरांनी फ्रान्सच्या मार्शलीज बेटावर बोटीतून उडी मारली. इसवी सन एकोणीसशे दहा मध्ये ब्रिटिशांच्या कैदेतून सुटून त्यांनी पोहत फ्रान्सचा समुद्र किनारा गाठला. पण किनाऱ्यावर फ्रेंच रक्षकांना भाषेच्या समस्येमुळे सावरकरांचे म्हणणे कळले नाही आणि ब्रिटिश सैनिकांनी त्यांना अटक करून भारतात आणलं. त्यांच्यावर खटला भरण्यात आला. त्यांना दोन जन्मठेपांची काळ्या पाण्याची शिक्षा सुमारे पन्नास वर्ष अंदमानच्या तुरुंगात ठोठवण्यात आली. मार्शल उडी मारताना सावरकरांनी सखोल विचार केला तर दोन देशांतील कैदी हस्तांतरण किंवा अन्य तत्सम करारांचा मुद्दा त्यांच्या मनात होता.
स्वातंत्र्य सावरकरांना ब्रिटिश सरकारने अंदमानच्या काळकोठडीत ठेवलं, हर प्रकारे छळलं, खड्याबिडीत टांगलं, तेलाच्या घाण्याला जुंपलं, नारळाच्या काथ्या कुटण्याचे कष्टप्रद काम झाले. मरणप्राय वेदना सहन करीत असताना त्याच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होतं, मातृभूमीचे स्वातंत्र्य. तब्बल अकरा वर्षे छळ सहन करत असतानाही सावरकरांचं सर्जनशील कवित्व आणि बंडखोर क्रांतिकारक तसं कमी झालं नव्हतं. बाबळीच्या काठीने त्यांनी तुरुंगांच्या भिंतीवर महाकाव्य लिहिली आणि अंदमानच्या काळकोठडीत सावरकरांना हिंदुस्थानचं बदलतं राजकारण दिसत होतं. अंदमानमध्ये असताना सावरकरांनी एसेन्शियल्स ऑफ हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिशांची बदललेली नीती, मुस्लिम लीगचा वाढता मुजोरपणा सावरकरांना अस्वस्थ करत होता. आज ब्रिटिश हे मुख्य शत्रू राहिलेले नाही, ते कचरा देश सोडून जाणारच आहे. पुढे हिंदू संघटन करणे आवश्यक आहे हे सावरकरांनी ओळखलं. विठ्ठलभाई पटेल, रंगस्वामी अय्यंगार यासारख्या नेत्यांच्या प्रयत्नामुळे खुद्द सावरकरांनी मुत्सद्दीपणाने ब्रिटिश सरकारची काही बंधनं मान्य केली, ब्रिटिश सरकारची माफी मागितली. त्यामुळे त्यांची अंदमानातून सुटका झाली. सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस, सात ऑक्टोबर एकोणीसशे पाचला वीर सावरकरांनी लोकमान्य टिळकांनी घेऊन पुण्याच्या एफ सी रोडला विदेशी कपड्यांची होळी पेटवली होती. अंदमानमधून सुटल्यानंतर सावरकरांना ब्रिटिशांनी रत्नागिरी स्थानबद्ध केलं. हिंदू समाज एकजीव आणि संघटित करण्यासाठी सावरकरांनी रत्नागिरीत राहून मात्र कार्य केलं. हिंदू समाजाच्या अधपतनाला जातीव्यवस्था चातुर्वर्ण्य जबाबदार आहे सावरकरांनी लक्षात घेऊन त्याविरोधात काम केलं आणि हिंदू धर्मात जातीव्यवस्थेच्या विषमतेचे समर्थन आहे. त्यामुळे हिंदू संघटन करण्यासाठी सावरकरांनी धर्म चिकित्सेची तलवार उपसली. आपल्या लेखनानं कोणी सनातनी दुखेल याची चिंता न करता अंधश्रद्धा, जातीभेद यावर त्यांनी खरडून टीका केली. रत्नागिरी वास्तव्यामध्ये समाजसुधारणा केल्या. जवळपास पाचशे मंदिरे अस्पृश्यांसाठी खुली केली. अनेक आंतरजातीय विवाह लावले, अनेक सहभोजने आयोजित केली. त्यानंतर सर्वांसाठी पतित पावन मंदिर सुरू केलं. सर्वांसाठी सामायिक भोजनालय सुरू केलं. जातीभेद तोडण्यासाठी सहभोजनाचा धडाका उडवून दिला आणि रत्नागिरी येथे त्यांनी भागीजी शेटकीर यांच्या सहकार्याने पतित मंदिर स्थापन केलं. या मंदिरात सर्व जातीच्या लोकांना प्रवेश दिला आणि सुमारे पंधरा आंतरजातीय विवाह त्यांनी लावून दिले. विठ्ठलरामजी शिंदे यांच्या अठ्ठावीस डायरीजमध्ये सावरकर, विठ्ठलरामजी शिंदे यांनी मिळून आयोजित केलेल्या सर्वजातीय भोजनांचे संदर्भ मिळतात. हे हस्तलिखिते राष्ट्रीय पांडुलिपी मिशनच्या संकेतस्थळावरती मात्र उपलब्ध आहेत. अशा प्रकारचे हे होते खऱ्या अर्थाने महाकवी आणि एक ज्वलंत आणि जिवंत असे क्रांतिकारक हिंदू संघटक. या परिसर स्वातंत्र्य सावरकरांनी भारतीय समाज ढवळून काढला. स्वातंत्र्याला अभूतपूर्व योगदान दिले. फाळणीला तत्कालीन काँग्रेसच्या धोरणात त्यांनी प्रखर विरोध केला. स्वातंत्र्यानंतर त्यांनी सीमांची सुरक्षा, सैनिकांची संख्या वाढवणं, शस्त्रसज्जता अशा अनेक विषयांचा आग्रह संख्या सुमारे साठ वर्षे त्यांनी स्वातंत्र्य स्वराज्य यासाठी अथक परिश्रम घेतले. एकोणीसशे सहासष्ट मध्ये वयाच्या त्र्याऐंशी वर्षी त्यांनी प्रायोपवेशनाचा निर्णय घेतला. एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी अन्न, पाणी आणि औषधाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. अन्न त्याग केल्यानंतर सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांचे प्राण मात्र पंचतंत्वात मात्र विलीन झाले. अशा प्रकारे मात्र होते आपले थोर स्वातंत्र्यवीर मात्र विनायक दामोदर सावरकर यांचा धगधगता इतिहास. सावरकरांना अंदमानमध्ये तुरुंगातल्या ज्या कोठडीत ठेवलं तर ती खोली सावरकरांचे स्मारक म्हणून सांभाळली जाते. पोर्ट ब्लेअरमधील स्वातंत्र्य ज्योती स्तंभावर सावरकरांची वसने कोरलेल्या धातूच्या पट्ट्या बसवल्या होत्या. नऊ ऑगस्ट दोन हजार चार रोजी ही वसने हटवली आणि दोन हजार सोळा साली ती वसने पुन्हा प्रस्तावित करण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे मात्र एका धगधगत्या सागरा प्राण हा तळमळला अशा प्रकारचे कविता रचणारे स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर.